नमस्कार आणि माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना नवीन दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी एका खूप संवेदनशील विषयावरती बोलणार आहोत. I think भरपूर महिला, माझ्या भरपूर गोड गोड मैत्रिणी आहेत ना, तर या प्रॉब्लेम मधून जात आहेत. तर काल मी सहजच काहीतरी करत होते आणि एका ताईचा मी मेसेज बघितला आणि तिचं असं म्हणणं होतं की घरातली लोक जी आहेत, म्हणजे तिचा नवरा असेल, सासू सासरे असतील किंवा इतर घरातली कोण लोक असेल, तर त्यांच्यामुळे तिचा राग जो आहे तर तो तिच्या मुलांवरती निघतो. म्हणजे घरातली मंडळी तिला त्रास देतात, त्या ताईला त्रास देतात, पण तिचा राग जो आहे ना तर तो तिच्या मुलांवरती निघतो. म्हणजे मुलं काही करू देत नाहीत किंवा प्रत्येक कामामध्ये लुडबुड करतात. तर अशामुळे छोट्या छोट्या गोष्टींवरती ती सतत आपल्या मुलांवरती चढ चिडत असते. तर मग त्या ताईचं म्हणणं होतं की काय करावं, कारण बघा आपल्याला पण जाणवतं, बरोबर, आपल्याला एखाद्या गोष्टीचा खूप त्रास होतो, कोणतर आपल्याला काहीतरी बोलवलं बोललेलं असतंय आणि मग आपलं काय होतंय की कधीतरी आपण इतकं जास्त एक्झॉस्ट होतोय की आपण मुलांवरती चिडतोय. मग कधीतरी मुलाला एक रागात धप्पाटा दिला तर मग नंतर आपल्याला इतकं त्याचं वाईट वाटतंय ना, आणि नंतर आपल्याला रिअलाइज पण होतंय की बाबा माझं चुकलं होतं, मी नको मारायला हवं होतं किंवा मी माझ्या बाळावरती हात उगारायला नको हवा होता, कारण हा जो राग होता ना तर तो मुलावरचा नव्हता, तर तो इतर कोणाचा तरी होता. तर हे नंतर आपल्याला कळतं. तर हे आपल्याला सुरुवातीलाच कळणं आणि मुलांवरती हात न उचलणं खूप जास्त महत्वाचं आहे. तर मला माहिती आहे, मला ऍक्च्युली माझे तीन मुलं आहेत, त्यामुळे एखाद्या गोष्टीचा किती राग येऊ शकतो, किती चिडचिड होऊ शकते, तर या गोष्टी मला खूप जवळून माहिती आहेत. त्यामुळेच या विषयावरती म्हटलं माझ्या एक्सपिरियन्सच्या अकॉर्डिंगली, माझ्या अनुभवाच्या अकॉर्डिंगली काहीतरी बोलावं. तर बघा, सुरुवातीला ज्यावेळी मी काम चालू केलं ना मुलांसोबत, तर मला इतकं चिडचिडपणा व्हायचा ना, म्हणजे मी काहीतरी बोलायचे, मग मुलं मध्येच काहीतरी बोलायची, मग सेम शूट मला एक दहा ते पंधरा वेळा, कधी कधी त्याच्याही पेक्षा जास्त रिटेक करायला लागायचं, म्हणजे पुन्हा पुन्हा करायला लागायचं. आणि त्या गोष्टीचा मला इतका त्रास व्हायचा. आणि महत्वाचं म्हणजे कोणच मला मदत करत नव्हती, म्हणजे माझ्या मिस्टरांकडून मला जितकी मदतची अपेक्षा होती ना तर तितकी मिळत नव्हती. तर त्यामुळे माझा इतका चिडचिडपणा व्हायचा की मी यांच्यावरती ओरडायचे. अजूनही ओरडते कधी कधी, अजूनही कधी कधी मला हा त्रास होतो, असं नाही का मी पण पूर्ण परफेक्ट आहे. तर माझ्या चुकीमधून, माझ्या अनुभवातून भरपूर गोष्टी मला कळलेल्या आहेत. तर अजूनही बऱ्याचदा असं होतं. तर त्यावेळेला एक गोष्ट मला नंतर रिअलाइज झाली, ती म्हणजे वास्तुस्थिती जी आहे ना तर ती स्वीकारायची. म्हणजे जे आपल्यासोबत घडतंय किंवा जे ज्या सिच्युएशन्स मधून आपण जातोय तर ते आहेत तसं एक्सेप्ट करायचं. म्हणजे असं नाही करायचं का आपल्याला मुलंच नाही आहेत आणि मग आपल्याला निवांत एकांत वेळ मिळेल, मग आपण दहा पंधरा मिनिटं रेकॉर्डिंग करू, तर हे जे होणार नाही आहे ना पॉसिबल. तर याची उगाचच आपल्या मनामध्ये एखादी कल्पना जर आपण करत बसू ना तर ते खूप मला वाटतं आपल्यासाठीच खूप एक्झॉस्टिंग असतं. तर आता पण मी व्हॉइस ओव्हर देतेय, माझी मुलं मागे बॅकग्राऊंडला म्युझिक देतात. तर या ज्या गोष्टी असतील ना तर त्या मी एक्सेप्ट केलेल्या आहेत की या गोष्टी अशाच असणार आहेत आणि अशा सोबतच ऍटलिस्ट मुलं लहान आहेत सोबत सोबत तोपर्यंत तरी मला या गोष्टी स्वीकारायच्यात आणि मग पुढे जायचंय. तर त्यामुळे काय होतं तर अगदी हंड्रेड पर्सेंट मी सुद्धा पूर्ण शांत मनाने काम करते असं नाही. तर मला पण भरपूर वेळेला व्हॉइसओव्हर जो असतो तर तो थांबवावा लागतो किंवा माझं इतर काही काम मी करत असते तर ते भरपूर वेळेला मला थांबवावं लागतं. आणि मग यांना, राशा मी बोलू जरा, मी जरासं बोलू का? नो बोलते. तर भरपूर वेळेला असं होतंय का माझी गोष्ट आता तुम्हाला यावरूनच कळलं असेल की मी कोणत्या सिच्युएशन मधून काम करते किंवा माझ्या मनामध्ये किती निगेटिव्ह विचार येत असेल तर या एका गोष्टीवरून तुम्हाला कळतंय की मला काहीतरी काम करायचं आहे पण मुलं मला डिस्टर्ब करतायत. तर अशा केसमधून किंवा अशा कंडिशन मधून माझ्या भरपूर गोड मैत्रिणी जातात. आणि या सगळ्या माझ्या गोड मैत्रिणींना मला एकच सांगायचं आहे की ज्या कंडिशन्स आहेत तर त्या ऍक्सेप्ट करा. मुलांवरती चिडचिड होणारच नाही असं मी सांगत नाही, कारण माझी स्वतःची खूप जास्त चिडचिड होते, पण कंट्रोल करायला शिका गोष्टी. आणि जे होणार नाही आहे, जे आपल्याला पॉसिबलच नाही आहे त्या गोष्टी उगाचच आत्ता सध्या तरी अचीव्ह करायच्या नादालाच तुम्ही लागू नका. जे तुमच्या लहान मुलांसोबत ज्या ज्या गोष्टी तुम्ही करू शकताय, जी जी कामं तुम्ही करू शकताय ना, तर फक्त आणि फक्त तीच कामं किंवा तेच टास्क तुम्ही करायला घ्या. हा, फार फार तर तुम्ही त्याच्यामधून भरपूर ऍडजस्टमेंट करू शकताय किंवा मार्ग काढू शकताय. ती म्हणजे जर तुमची मुलं दुपारची झोपताय तर त्या वेळेमध्ये तुम्ही थोडंफार काम जे असेल तर ते करू शकताय. रात्रीची मुलं लवकर झोपतायत तर त्या वेळेमध्ये तुम्ही थोडंफार तुमचं काम जे असेल तर ते करू शकताय किंवा पहाटे लवकर तुम्ही उठताय तर काम करू शकताय. तर अशा पद्धतीने वेळेचं तुम्ही छान नियोजन केलं आणि उद्या तुम्हाला काय काय काम करायचं आहे तर याची एक प्रिपरेशन किंवा एक टू do list जर तुम्ही ही आजच बनवलीत ना तर थोडंसं बेटर राहतंय. नाहीतर मग काय होतंय की काय काम करायचं कळत नाही आणि दिवस कुठून चालू झाला आणि कुठून बंद झाला ना हे पण कळत नाही. आणि शेवटला आपल्याला असं वाटतं की आजच्या दिवसात आपण काहीच नाही केलं. तर असं न करता टू do list बनवा प्रॉपर आणि जी जी कामं झालेली आहेत ना तर त्याला टिक मार्क करायला शिका. आणि थोडंसं नियोजनात्मक ज्या गोष्टी असेल ना रोजच्या दिवसामध्ये तर त्या करायला लागा. नक्कीच तुमच्या लाईफमध्ये खूप छान इफेक्ट जो आहे तर तो त्याचा पडायला चालू होणार आहे. तर आता राहिला प्रश्न की दुसऱ्यांचा राग जो आहे तर तो मुलांवरती काढायचा. तर भरपूर माझ्या मैत्रिणी असं करतात की नवरा काहीतरी बोलला की लगेच मुलांवरती राग काढायचा, म्हणजे त्याचा त्रास होत असतो ना आपल्या मनाला, मग काय करणार, कोणाला बोलणार आणि काय करू पण तर शकत नाही आपण. तर मुलांवरती राग काढायचा, त्यांच्यावरती चिडचिड करायची की तुझ्यामुळेच झालंय, असंच करतोय तू, तसंच करतेस असं, किंवा घरातली इतर मंडळी कोणी बोलली तर त्यांच्यावरती राग काढायचा. तर या कंडिशनवरती मी बेटर वे तुम्हाला सांगते की जे काही असेल ते स्पष्ट सांगते, काही प्रॅक्टिकलच गोष्टी सांगते. ज्याचा राग आलेला आहे तर तो प्लीज त्याच्यावरतीच काढा. तर भरपूर वेळेला माझं पण सेम असंच व्हायचं किंवा होतंय. म्हणजे भरपूर वेळेला काय व्हायचं की मी कधी माझ्या नवऱ्याला सांगायचे की मला रेकॉर्डिंग करायचं आहे आणि कॅमेरा या अँगलने प्लीज थोडा वेळ पकडा, तर मग त्यांचं मला बिग नो असायचा की मी नाही करू शकत. एकतर ते मला मदत करत नाही, यासोबतच माझ्या दोन मुली आहेत तर त्या मला प्रचंड माझ्या कामामध्ये व्यत्यय आणायच्या किंवा अजूनही आणतात. म्हणजे मधूनच मी काहीतरी बोलत असताना मोठ्या मोठ्याने आवाज काढायचा, बोलायचं, रडायचं, काही नको असेल तर ते मागायचं.
तर अशा त्या करतात, अजूनही करतात. तर या व्हॉइस ओव्हर मध्ये सुद्धा तुम्हाला त्यांचा जो आवाज आहे तो, तो येत असेल. तर म्हणजे ज्या गोष्टी आपण ठरवलेल्या असतात ना, तर त्या तशा होत नाही आता अकॉर्डिंगली. तर त्यामुळे इतका राग येतो ना आपल्याला, जो की मला आता सुद्धा येतोय. पण माझ्याकडे त्याच्यावरती काही ऑप्शन नाही आहे, कारण नंतर काही काळानंतर माझ्या लक्षात आलं की यांच्यावरती ओरडून मला काहीच उपयोग नाही आहे, कारण यांना तर काहीच कळत नाही आहे की मम्मा रेकॉर्डिंग करते किंवा मम्माचं हे काम आहे आणि हे खूप इम्पॉर्टंट काम आहे, हे यांना काहीच कळत नाही आहे, कारण ते खूप छोटे आहेत या गोष्टी ज्या असेल तर त्या समजायला. आणि त्यामुळे म्हटलं की जसं चाललंय ना तर तसं चालू द्यायचं. आणि चॅनलच जे आहे आपलं, तर ते म्हटलं अशाच कामांसाठी डेडिकेट करूयात की वर्क फ्रॉम होम आणि त्यांच्यासोबत बेबीज, तर या गोष्टींसाठीच डेडिकेट करूयात. पूर्ण प्रोफेशनल चॅनल क्रिएट करायचं आता मला पॉसिबल होणार नाही. चार व्ह्यूज कमी येतील, चार लोक कमी बघतील किंवा चार गोष्टी माझ्या कामामध्ये करायच्या राहतील, पण मुलांकडे वेळ देऊन छान पद्धतीने माझं काम जे असेल तर ते मी करू शकते. तर तुमचं या गोष्टीवरती काय मत आहे तर ते प्लीज कॉमेंट करून मला नक्कीच सांगा. तर आज मी आपल्या क्लायंटच्या एका व्हिडिओला जो आहे तर तो माझा आवाज दिलाय. गेल्या वेळी पण दसऱ्याची जी ऑफर होती ना, तर त्यावेळी मी त्या त्यांच्या व्हिडिओला माझा आवाज दिला होता. तर मी तुम्हाला दाखवते कसं झालंय, मला प्लीज सांगा.
या दिवाळीला तुमच्या घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये नवीन सोफा घेण्याचा विचार करताय? अहो, मग श्री महालक्ष्मी सोफा फॅक्टरी आहे ना. इथे मिळतात तुम्हाला नवनवीन ट्रेंडिंग डिझाईन सगळ्यात बेस्ट मार्केट प्राइस सोबत. श्री महालक्ष्मी सोफा फॅक्टरीमध्ये स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असल्यामुळे इथे तुम्ही तुमचा सोफा स्वतः बनवताना देखील पाहू शकताय. ग्राहकांच्या वाढत्या प्रतिसादामुळे इथे तुम्हाला मिळणार आहे डिस्प्लेच्या सोफ्यावरती थेट पन्नास टक्के ऑफ. हो, बरोबर ऐकताय, थेट पन्नास टक्के ऑफ. पन्नास टक्के ऑफचा लाभ घेण्यासाठी आजच भेट द्या श्री महालक्ष्मी सोफा फॅक्टरी, कळंबा, कोल्हापूर येथे. फोन नव्याण्णव साठ शहाऐंशी पंधरा त्रेपन्न.
तर हा मी आत्ता आवाज दिलाय, हा मी व्हिडिओ एक्सपोर्टला टाकते. एक्सपोर्टला म्हणजे काय, मी व्हिडिओ एडिट केलाय, आता हा माझ्या फोनमध्ये जो असेल तर तो येईल. आणि याच्या आधी मी त्यांचा एक डिझाईन केला होता, हे आवाज दिला होता, तर तो पण मी व्हिडिओ दाखवते तुम्हाला. तो त्यांना आवडला होता ऍक्च्युली. तर आणि त्यांचा ना त्याच्यामुळे सेल पण झाला होता भरपूर. तर त्यांचा मला नंतर दुसऱ्या दिवशी कॉल आला, दसरा झाल्याच्या दुसऱ्या दिवशी, की तुमच्या तुमचा आवाज आमच्यासाठी लकी ठरला आणि आमचा खूप सेल झाला म्हणून. मी प्ले करते.
आणि तर या तर या दसरा आणि दिवाळीला तुमच्या घरामध्ये नवीन सोफा आणायचा विचार करताय? अहो, मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या श्री महालक्ष्मी सोफा फॅक्टरीला. इथे तुम्हाला मिळतात नवनवीन डिझाईनचे, वेगवेगळ्या कपड्याचे आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे ट्रेंडिंग मध्ये असणारे डिझाईन्स. आणि हो, तुम्हाला आवडणारे डिझाईन तुम्ही इथून बनवून देखील घेऊ शकता. आपलं मॅन्युफॅक्चरिंग युनिट इथेच असल्यामुळे तुमचा सोफा प्रत्यक्ष बनवताना तुम्ही पाहू देखील शकताय. आणि सगळ्यात भारी ऑफर काय आहे माहितीये का?
इथे ना तुम्हाला डिस्प्लेच्या सोफ्यावरती थेट पन्नास टक्के ऑफ मिळणार आहे. हो, बरोबर ऐकलं, थेट पन्नास टक्के ऑफ. सोबतच करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी आईची फ्रेम देखील तुम्हाला या सोफा सोबत गिफ्ट मिळणार आहे बरं का. तर तुमचा सोफा आउट ऑफ स्टॉक जाण्याच्या आधी आजच भेट द्या श्री महालक्ष्मी सोफा फॅक्टरी, कळंबा, कोल्हापूर येथे. काय मग येताय ना आज तुमचा ट्रेंडिंग वाला सोफा घ्यायला, तेही अगदी रिझनेबल रेट मध्ये आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये. ऑफर फक्त मर्यादित कालावधीसाठी चालू राहील. तर या दसरा आणि दिवाळीला तुमचा
तर तर हा त्यांचा रील जो होता ना, तर तो मी व्हॉइस दिला होता. राशा, माझा कॅमेरा आहे मागे, कॅमेरा कॅमेराला धडकतेस तू, गाडी धडकते तुझी, पुढे घे थोडी गाडी. तर अशा टाईप मध्ये हा जो हे होता तर तुम्ही बनवला होता. बघा सिक्स हा रील बघा,
तुमचा जुना सोफा असा.
twenty one twenty one point seven K म्हणजे सत्तावीस हजार लोकांपर्यंत, सॉरी एकवीस हजार लोकांपर्यंत आपला हा जो व्हिडिओ होता तर तो पोहोचला होता रीलच्या माध्यमातून. आणि त्यावेळी त्यांचा भरपूर सेल झाला होता. आणि अजूनही सेम ऑफर त्यांनी आता दस दिवाळीसाठी काय केले, एक्सटेंड केली आहे. तर त्यासाठी त्यांचा मला कॉल आला होता. ऍक्च्युली बरेच दिवस झाले त्यांनी मला सांगितलं होतं की तुमचा परत आवाज द्या, पण यांच्यामुळे काय मला आवाज देणं पॉसिबल झालं नव्हतं, भरपूर कामं होते. तर आज म्हटलं थोडा रिकामा वेळ मिळालाय. सूर्य आमचा झोपला होता तर बरोबर आवाज द्यायला चालू केला आणि सूर्य आमचा उठून बसला लगेच. बट स्टील काम जे आहे तर ते झालेलं आहे. आणि असा हा जो रॉफ व्हिडिओ मी बनवलाय माझा आवाज देऊन, तर तो मी आता किरण मॅडमला म्हणजे आमच्या ग्रुपवरती पाठवेन. ग्रुपवरती गेल्यावरती ऑटोमॅटिकली जे कोण टीम मेंबर्स असतील तर ते त्यांच्या ठरल्याप्रमाणे त्यांच्या सोशल मीडिया अकाउंट्सवरती हा जो व्हिडिओ असेल तर तो पोस्ट करतील. तू पण बोलणार आहेस? सूर्या बोलणार आहे?